हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक घरगुती होम रेमेडी शेअर केलेली आहे, ज्याच्यामुळे आपल्या त्वचेचा रंग उजळण्यास मदत होणार आहे, त्याचबरोबर त्वचेला नैसर्गिक चमकसुद्धा येण्यासाठी भरपूर जास्त फायदा होणार आहे. अगदी आपल्या त्वचेला कोणतीही समस्या असेल, जसं की आपल्याला जर मुरूम येत असतील स्किनवरती, चेहऱ्यावरती काळे डागधब्बे तयार झालेली असतील, त्वचा निरोगी निस्तेज दिसत असेल, चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या असतील, चेहऱ्यावर कधीकधी पिंपल्स येऊन सूज दिसत असेल किंवा डेड स्किन वाढली असेल, तर अशा एक ना दोन अशा अनेक समस्यांवरती अगदी रामबाण उपाय हा ठरणार आहे. आणि कुठेही आपल्याला घराबाहेर जायचं नाही, एकही रुपया खर्च करायचा नाही. अगदी आपल्या घरातल्या किचनमधल्या फक्त दोनच गोष्टी आपल्याला वापरायच्या आहेत आणि त्या दोन गोष्टींमधून आपण आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य अगदी छान पद्धतीने वाढवू शकतो. तर चला आता व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिला घटक तर इथे बघायला मिळालाच असेल, तर तो म्हणजे कोरफड. कोरफड आपल्या केसांसाठी, आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर त्यासाठी आज मी इथं वापरलेली आहे कोरफड. कोरफडीचा जर तुम्हाला प्लांट बेस aloe vera सूट होत असेल तर अशा पद्धतीनं एक झाड लावायचं, जेणेकरून आपल्याला कुठेही आपले पैसे खर्च करण्याची गरज नाही. पण इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला plant base aloe vera सूट होत नसेल, आवडत नसेल, तर अशा वेळी तुम्ही मार्केटमध्ये मिळणारं कोणतंही aloe vera जेल जे तुम्हाला आवडतं, सूट होत असं, तर ते वापरू शकता. आता इथं मी जे आहे ते plant base aloe vera gel वापरलेलं आहे आणि हे वापरताना थोडीशी काळजी घ्यायची, जेणेकरून जसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, हे कट केल्यानंतर त्याच्यामधून एक येलो कलरचं लिक्विड बाहेर येतं, तर ते पूर्ण ड्रेन आउट होऊ द्यायचं आणि मगच तो ॲलोवेरा आपल्या घरगुती उपायांसाठी वापरायचा आहे. आता हे मी स्पेशली माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सांगते, जेणेकरून या गोष्टी वापरताना मला जर त्याचे काही साईड इफेक्ट झाले असतील किंवा मला कुठल्या पद्धतीनं काळजी घेतल्यामुळे फायदा झाला, तर त्याच माझ्या एक्सपिरियन्सवरून ज्या गोष्टी आहेत तर मी त्या तुमच्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत असते. तर चला आता इथं हा जो ॲलोवेरा आहे तो व्यवस्थित स्वच्छ धुवूनसुद्धा घेतला, कारण भरपूर त्याच्यावर धूळ माती वगैरे सगळं जमा झालेलं असतं आणि आपण आपल्या चेहऱ्यासाठी हा वापरणार आहोत, त्यामुळे आपल्या चेहऱ्यासाठी वापरणाऱ्या कुठल्याही गोष्टी ह्या व्यवस्थित स्वच्छ आणि नीटनेटक्याच असाव्यात. तर आता इथे ना हा जो मी एक एवढा तुकडा जो कट करून घेतलेला आहे तेवढाच आज मी माझ्या चेहऱ्यासाठी वापरणार आहे आणि तेवढाच माझ्यासाठी बस होणार आहे. तर व्यवस्थित ॲलोवेरा कट करून घेतला, साईडचे काटे वगैरे असतात तर ते काढून घ्यायचे आणि त्या ॲलोवेराचे मी अशा पद्धतीनं दोन भाग केलेले आहेत.
आता तयार केलेला हा जो एक भाग आहे तो मी आता वापरते. तर त्याच्यामध्ये ना सुरीच्या मदतीनं एक छोटे छोटे होल करायचे, छेद करून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यातलं aloe vera gel आहे तर ते व्यवस्थित मोकळं होईल. आणि त्यानंतर दुसरा आपला इफेक्टिव्ह आणि तितकाच फायदेशीर घटक आहे तर तो मी इथे ॲड केलेला आहे, ते म्हणजे हळद. हळद आपल्या सौंदर्य प्रसाधनामध्ये भरपूर महत्त्वाची असते आणि हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात ज्याचासुद्धा आपल्या स्किनसाठी भरपूर जास्त चांगला फायदा होतो. आता इथं हळद ॲड केल्यानंतर ना व्यवस्थित त्या aloe vera जेलच्या तुकड्यावरती स्प्रेड करायची आहे आणि पुन्हा एकदा सुरीच्या मदतीने मी हलके हलके त्याच्यामध्ये थोडेसे छेद करून घेते, जेणेकरून aloe vera gel आणि हळद एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होईल, कारण हे दोन्हीही नॅचरल घटक आपण इथं वापरलेले आहेत. आता अजून एक इथं गोष्ट मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला किचनमधली आपली रेग्युलर हळद सूट होत नसेल तर आंबे हळद तुम्ही वापरा, किंवा किचनमधलीच हळद जर वापरायची असेल आणि जास्त इफेक्ट आपल्या स्किनवर, आपल्या स्किनला कोणताही त्याचा दुष्परिणाम होऊ द्यायचा नसेल तर घरगुती दळलेली जी हळद आहे ती एकदम बेस्ट आहे. तर अशा पद्धतीनं आता हा जो aloe vera जेलचा तुकडा जो मी तयार करून घेतलेला आहे तर तो मला माझ्या चेहऱ्यावरती आता अप्लाय करायचा आहे. अगदी साधी सोपी पण तितकीच इफेक्टिव्ह अशी ही होम रेमेडी आहे, कुणालाही करता येईल. अगदी कुठलीही याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स नाही आहे किंवा कुठलीही गोष्ट पुढे मागे होण्याची शक्यता, चुकण्याची सुद्धा शक्यता नाही आहे. आता आपल्या चेहऱ्यावर हे अप्लाय करण्यापूर्वी चेहरा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो aloe vera जेलचा तुकडा मी तयार करून घेतलेला आहे तर तो आपल्या चेहऱ्यावर व्यवस्थित मी अप्लाय करून घेते. आता इथं ना हे aloe vera जेल एकदम गुळगुळीत असतं, तर त्याच्यामुळे हा वापरताना ना खूप जास्त तो सटकतो आणि त्यातमध्ये आपण हळद ॲड केलेली आहे, त्यामुळे आपल्या डोळ्यांच्या बाजूला वगैरे जेव्हा तो अप्लाय कराल किंवा ओठांवरती अप्लाय करेल तर तो व्यवस्थित काळजीपूर्वक अप्लाय करायचा, जेणेकरून आपल्या ओठांना किंवा आपल्या डोळ्यांना कुठलाही त्रास होता कामा नये. तर हलक्या हाताने व्यवस्थित तो पहिला चोळून घ्यायचा आणि त्यानंतर ना व्यवस्थित तो रब करायचा, जेणेकरून aloe vera जेल जे आहे तर ते आपल्या स्किनमध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल. आता तुम्ही इथं बघू शकताय, सुरुवातीला जेव्हा मी अप्लाय केलं तेव्हा हळद खूप जास्त प्रमाणात दिसत होती, पण त्यानंतर हलक्या हाताने जेव्हा आपण तो चेहऱ्यावर अप्लाय करत करत मसाज करतो तर त्या प्रमाणात तो आपल्या चेहऱ्यामध्ये, आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्बसुद्धा होतो. आणि बघू शकताय जो aloe vera जेलचा थिकनेस जो होता तर तो आता कमी झालेला आहे, म्हणजे छान पद्धतीनं मी तो माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करून घेतलेला आहे. 1-2 मिनटं हलक्या हातानं व्यवस्थित चेहऱ्यावरती रब करायचं, कारण हा नॅचरल aloe vera जेल आहे, याचा खूप जास्त चांगला इफेक्ट होतो. पण जर तुम्हाला हा सूट होत नसेल तर तुम्ही जो मार्केटमध्ये aloe vera जेल मिळतो तर तो नक्की वापरू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही रेमेडी आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करण्यापूर्वी त्याची ना पॅच टेस्ट जी आहे ती आपल्या कानाच्या पाठीमागं वगैरे एकदा नक्की करून बघा, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला कुठलाही साईड इफेक्ट झाला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीनं मी चेहऱ्यावरती त्याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे. 5 ते 10 मिनटं हे सुकू दिलेलं आहे. आता हे सुकण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण हा जेल बेस आहे, त्याच्यामुळे ते पटकन सुकून जातं. आता थोडंसं सुकलेलं आहे, थोडंसं ओलं आहे, याच कन्सिस्टन्सीमध्ये ना मी व्यवस्थित चेहऱ्यावर हलक्या हातानं मसाज करून घेते, जेणेकरून काय होतं ना आपल्या चेहऱ्यावर जर केस वगैरे जरी तयार झालेले असतील, जर तुम्ही ते हेअर रिमूव्हरने रिमूव्ह करत असाल तर ठीक आहे, पण नसल करत तर नॅचरली अशा पद्धतीने सुद्धा आपले केस निघून जाण्यासाठी, कमी होण्यासाठी, केसांची लव अगदी कमी होण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होते. हलक्या हातानं व्यवस्थित मी चेहऱ्यावरती मसाज करून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडीशी इथं 1-2 मिनटं टॅपिंगसुद्धा करून घेते. आता टॅपिंग केल्यामुळं ना एक तर ब्लड सर्क्युलेशनसुद्धा खूप छान होतं आणि खूप महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त रिलॅक्स फील होतं. त्यामुळे टॅपिंग करणं मला पर्सनली खूप जास्त आवडतं. आता त्यानंतर ना थंड पाण्यानं मी चेहरा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि छान पद्धतीनं तुम्ही बघू शकता इथे चेहऱ्यावरती जी ग्लो आहे ना तर तो व्यवस्थित दिसतोय, कारण दोन्हीही नॅचरली घटक आपण वापरलेले आहेत आणि या दोन्हींच्या घटकामुळे काय होतं आपल्या चेहऱ्यावरती मगाशी मी जसे प्रॉब्लेम्स सांगितले तर ते सगळे प्रॉब्लेम्स ना हळूहळू कमी व्हायला लागतात, कारण हळद जी आहे तर ती भरपूर जास्त गुणकारी आहे आणि त्यासोबत आपण ॲड केलेला आहे aloe vera gel. तर या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे, या दोघांचे जे बेनिफिट आहेत तर ते आपल्या स्किनला खूप जास्त चांगल्या प्रमाणात मिळतात. आणि कोणतीही होम रेमेडी अप्लाय करताना शक्यतो संध्याकाळी करायची, जेणेकरून होम रेमेडी अप्लाय केल्यानंतर रात्रभर आपली स्किन छान पद्धतीनं रिपेअर होते, त्याचे जे बेनिफिट आहेत ते आपल्या स्किनला खूप जास्त चांगल्या पद्धतीनं मिळतात. आता व्यवस्थित मी चेहरा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित चेहरा पुसून घ्यायचा आणि तुमच्या आवडीचं जे काही मॉइश्चरायझर आहे तर ते अप्लायसुद्धा करायचं, जेणेकरून आपण ही जी होम रेमेडी अप्लाय केली याचे जे काही बेनिफिट आहे तर ते आपल्या स्किनमध्ये छान पद्धतीनं लॉक होतील.
तर आठवड्यातून दोनदा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ आणि इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल, युजफुल ठरली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.